भैया नमस्कार.
नमस्ते.
भैया, आज मुंबईमध्ये आपला माणिकराव उतरवले आपण, काय सांगाल आजचं नियोजन?
आजचं काय, आता शेवटचं मैदान होईल, मोठ्या शर्ती होतील म्हणून आज आणलाय माणिकराव.
अचानक मुंबईमध्ये मला वाटतं या सीझनला पहिल्यांदाच आलाय का?
नाही, तिसऱ्या वेळेस आलाय.
या सीझनला.
दोन शर्ती झाल्या, 26 जानेवारी एक झाली, शेलूच्या मैदानात एक झाली.
आणि आज प्रेक्षकांची एक चर्चा आहे की बकासुर आणि माणिकराव सोबत पळणार आहे.
100% त्यांची इच्छा पूर्ण होणार आज.
बाकी कधी आल्यात तुम्ही?
आम्ही काल रात्री आलोय.
मोठ्या मैदानामध्ये पण ना माणिकरावचा खूप मोठं नाव होतंय. आज तीन फेऱ्यांची मैदानं गाजवणारा म्हटलं तर एक छोटासा जसं त्याला त्याच्याकडे एक छोटी मूर्ती आणि कीर्तिमान असं म्हणतात त्याला.
होय.
आपलं नाव पूर्ण आज महाराष्ट्रभर करतोय, कसं वाटतंय आपल्याला?
काय खूप आनंदी आहे मी. त्या नावासाठीच आपण झटतोय, तोच नाव करतोय म्हणल्यावर मग काय खुशीच असणार.
मुंबईमध्ये नियोजन कोणाचं असेल आज?
मुंबईमध्ये तर काही बैल इकडं आला की स्वामी साई सचिन शेटघर या नावानंच पळतोय.
आपण आणि बकासूरवाले सोबतच आलेत का?
हा, सोबतच.
मुक्कामाला होते का?
हा, मग कमाल फार्म हाऊसला शेट शेट.
आणि जसं तीन फेऱ्यामध्ये तिकडे मुंबईची घाटावरची मैदानं गाजवतो, प्रेम भेटतोय, आज मुंबईमध्ये पण तसंच प्रेम असेल याला.
त्याच्यापेक्षा जास्त भेटणार आज, का तर प्रेक्षकांची इच्छा आहे मुंबईच्या पण की आज माणिक बकासूर गाडी पळावी.
<laughs> पलावी.
हा, मग नशिबानं गाडी मोठी जमली तर मग ही दोन बैल झोपणार आहे.
काय वाटतं, जर जमली गाडी तर कसं स्पीड लागेल गाडीला?
चांगलं स्पीड लागतं. तर गेल्या मोठ्या मैदानात गाडीनं माणिक थोडा उडीला ठेपला होता म्हणून एक नंबर नाही झाला, दोन नंबर झाला होता अमरापूरच्या मैदानावर.
इथे हा त्या मैदानामध्ये पण खूप मोठ्या गाड्या होत्या, तरी पण दुसरा नंबर झाला.
मग आता हा हा दुसरा नंबर झाला, बैल थोडा पडला होता उडीला.
होडीला पडला होता का?
हा, त्यामुळं दोन नंबर झाला, नंतर एक नंबर झाला असता.
आणि आज मुंबईकरांसाठी काय सांगाल?
मुंबईकरासाठी काय, आता हे माणिकराव मग तर सगळे एवढे फॅन फॉलोअर्स आहेत.
विशेष ना पाठीमध्ये, मुंबईच्या पाठीमध्ये तुम्हाला माहिती आहे प्रेक्षक असतात, पण त्या शोभा पाठीची तेव्हाच वाटतं प्रेक्षक असतील तेव्हाच.
प्रेक्षक असतील तेव्हा शोभा वाढणार हो, त्याशिवाय मजा येत नाही. पब्लिक जो ज्या मैदानात असेल त्या मैदानात बैल पळवायला मजा येते. पब्लिकच नसल्यावर काय हाऊस वाटणार आहे.
बघूया, आज चांगलं नियोजन केलं आपण आणि मला तर वाटतं 100% आज एक किंवा दोन गुलाला आपली होणारच आहे तिथे.
गाड्या जमली ना आता लवकर तर मग दोन गाड्या होतील, लेट झाला तर मग काही एकच पोळाही भेटेल.
दोन गाड्या होत्या. चालेल चालेल, आज शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी.
Thank you.